स्वागत आहे सर्वांची पुन्हा एकदा माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे वटपौर्णिमा आणि इथे मी मस्त तयार झाली आहे. तसाच इथे मी आरतीचा ताट पण तयार करून घेतला आहे. तर आम्ही ना मस्त अशी पॅसेसमध्येच वडाची पूजा वगैरे करून वटपौर्णिमा साजरी केली. तर मी पण वटपौर्णिमेची पूजा वगैरे करून घेतली. तर इथे पाच फळे, करंडा फणी, कापसाचे वस्त्र, दी दिवा प्रज्वलित करून अगरबत्ती धूप वगैरे करून हळदी कुंकू वाहून मस्त अशी वडाची पहिल्यांदा पूजा वगैरे करून घेतली. म्हणजे वडाची फांदी आणून आम्ही मस्त अशी पूजा वगैरे करून घेतली. तर आम्ही वडाला पण जात असतो. तर यावर्षी खूप असा पाऊस असल्यामुळे आम्ही वडाला वगैरे गेलो नाही आणि आमच्या तिथनं वड खूप लांब असल्यामुळे पावसामुळे आम्हाला जाता आलं नाही. तर आम्ही मस्त अशी फांदी वगैरे आणून त्याची मस्त छान पूजा वगैरे करून घेतली. साधी सोपी आपली वडाची पूजा वगैरे म्हणजे वटपौर्णिमा आम्ही साजरी केली. तर आम्ही पहिल्यांदा जे काही पाच फळं वगैरे लागतात, तर आमच्या इकडे ना फणसाच्या गड्याला खूप असा महत्त्व असतो, कारण फणसाच्या गड्यामध्ये खूप असा गोडवा असतो. तर आपल्याला हा सण गोडाचा आनंदाचा करायचा असतो, म्हणून गोड फळे आपल्याला अर्पण करून घ्यायचे असतात वडाच्या झाडाला वडाची पूजा करण्यासाठी. तर आम्ही पूजा वगैरे करून घेतली, हळदी कुंकू वगैरे करून घेतला आणि मस्त इथे आम्ही इथे सात फेरे वगैरे करून घेत आहोत. तर ते तुम्हाला मी पुढे दाखवतेच. तर आपल्या सर्वांना माहीतच आहे वटपौर्णिमा का साजरी केली जाते. तर वटपौर्णिमा ही हिंदू पंचांगानुसार ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा हा दिवस वटपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. तर अनेक स्त्रिया वटपौर्णिमा व्रत करतात. तर या दिवशी विवाहित स्त्रिया आपल्या पतीला उत्तम आरोग्य लाभावे व दीर्घायुष्य प्राप्त व्हावे म्हणून वडाच्या झाडाची पूजा केली जाते. कारण वडाचे झाड हे दीर्घायुष्य असल्यामुळे अनेक विवाहित स्त्रिया वडाच्या झाडाला जाऊन वडाची पूजा वगैरे करून घेत असतात. तसेच वटपौर्णिमा हा सण आपल्या महिलांचा, सौभाग्यवतींचा सौभाग्याचा सण व आनंदाचा सणही मानला जातो. त्यामुळे आपण खूप आनंदात उत्साहात वटपौर्णिमा साजरी केली जाते. तर आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये वटपौर्णिमा साजरी करण्यात खूप असे महत्त्व दिले जाते. तर एकमेकीला हळदी कुंकू वगैरे करून आम्ही ते ओटी वगैरे भरून एक एक फळ ओटीमध्ये टाकून मस्त अशी वटपौर्णिमा साध्या सोप्या पद्धतीत साजरी केली. तर इथे मी आमचे फोटो वगैरे काढलेले मी इथे शेअर केले आहेत. तर आता मी व्हिडिओचा करणार आहे एंड. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच कमेंटमध्येही सांगायला विसरू नका. बाय. श्री स्वामी समर्थ.